नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक, Joshi Maths Classes, Latur. 11वी 12वीचे मॅथमॅटिक्सचे कोचिंग आम्ही गेल्या 24 वर्षापासून घेतो. जनरली जे मुलं दहावीतून 11वीत येतात तर त्यांच्या डोक्यामध्ये एक स्वप्न असतं की मला JEEची तयारी करायची आहे, NIT IITमध्ये मला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्न करायला चालू करतात. पण कालांतराने त्याच्या लक्षात येतं की आपण कुठेतरी कमी पडत आहोत, आपल्याला प्रॉब्लेम येत आहेत, आपल्याला आणखीन तेवढं परफेक्शन आपल्यामध्ये नाही. मग ते मुलं थोडंसं त्याच्यातनं बाहेर पडतात त्या सिस्टीममधून. 11वीपर्यंत त्यांचा उत्साह असतो, त्यांच्या लक्षात येतं की आपण कुठेतरी कमी पडत आहोत आणि त्या पद्धतीने आपल्याला त्याचा स्कोअर येत नाही, मार्क पडत नाहीत किंवा आपल्याला बरेच क्वेश्चन जे निगेटिव्ह मार्किंगचे असतात त्याच्यामध्ये आपले मार्क चालले आहेत. हे सगळं प्रॉब्लेमला सुरुवातीला त्यांना फेस करावं लागतं. त्यामुळे त्याच्यातला त्यांचा इंटरेस्ट बरेच वेळाला कमी होतो आणि मग ते मुलं CETकडे डायव्हर्ट होतात. असा एक वर्ग आपण नेहमी बघतो. त्या मानाने त्यांना CETचं ऑप्शन सोपं वाटतं, कारण CETमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, एक तर सिलेबस कमी, 11चा सिलेबस बराच नसतो CETला, 12thचं जरी सगळं असलं तरी, आणि पुन्हा क्वेश्चनची डिफिकल्टी लेवल कमी असते. मग मुलं त्यातल्या त्यात JEE आणि CETमध्ये सोपा असणारा जो पर्याय CETचा तो निवडतात. पण 11वी संपेपर्यंत ते त्याच्यावर त्यांचं ट्रायल चालू असतं JEEसाठी की आपण NIT IITलाच प्रेफरन्स द्यायचं. पण ते जेव्हा त्यांना ते जमत नाही असं वाटतं आहे, अवघड वाटतं आहे, तर त्यावेळेला ते दुसरा पर्याय वापरतात. हा एक वर्ग आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरा एक या ठिकाणी ऑप्शन आहे मुलांचं की ते कम्प्लिटली 100% CETकडे फोकस करतात. त्यांना NIT IITमध्ये काही इंटरेस्ट नसतो. 2 वर्ष ते अकॅडमिक स्टेट बोर्डचा अभ्यास करतात, CETची तयारी करतात, चांगला पर्सेंटाईल मिळवून चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतात. बिलकुल त्यांना त्याच्यामध्ये थोडाही इंटरेस्ट नसतो. असं करणारा एक खूप मोठा वर्ग असतो. आणि मग आता आपण नेमकं काय केलं पाहिजे? जर का समजा एखाद्या मुलाला 11वी 12वी सोबतच JEEची तयारी करायची तर त्या मुलांनी काय करावं, हा एक प्रश्न आहे. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की 11वी 12वीसोबत जर त्याला JEEची तयारी करायची असेल तर त्याला स्टेट बोर्ड, NCERT, त्याच्याशिवाय CETचा अभ्यास, JEE मेन्सचा अभ्यास हे सगळं ॲट अ टाईम करायचं आहे. तर तेवढी मेहनत करण्याची, तितके कष्ट घेण्याची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे. प्रत्येक सब्जेक्टला किमान 2 तास त्यांनी वेळ दिला पाहिजे. आणि जेव्हा ते मुलं अभ्यास करतात त्यावेळेला एखादा चॅप्टर जेव्हा ते घेतात त्यावेळेला त्या चॅप्टर चारही अँगलने त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तो अगोदर स्टेट बोर्डमधून केला पाहिजे, त्याचाच अभ्यास पुन्हा नंतर NCERTमधून राहिलेले जे काही आर्टिकल आहेत त्याच्यातले उरलेले त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि मग ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सॉल्व करत असताना CET आणि JEEचे कंबाईन क्वेश्चन त्यांनी सॉल्व केले पाहिजेत. अशा पद्धतीनं जर त्यांनी एकच चॅप्टर घेऊन त्याच्या सगळ्या अँगलना board, textbook, NCERT, CET आणि JEE अशा पद्धतीने सराव केला तर तो मग CETमध्ये आणि JEEमध्ये पण चांगला स्कोअर करू शकतो. हा एक अँगल आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्याचा चांगला स्कोअर JEE मेन्समध्ये येतो, पण तो मुलगा पुन्हा नंतर ॲडव्हान्समध्ये सिलेक्ट होईल करायचे पुढं, परंतु ॲडव्हान्समधून तो पुन्हा IITसाठी जाईल किंवा ॲडव्हान्समध्ये खूप त्याला चांगले मार्क पडतील आणि नंतर त्याचा IITला नंबर लागेल या प्रोसेसमधून, तर त्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणजे अगदी 5-10% म्हटलं तरी चालेल, 100रातनं एखाद दुसरा मुलगा तसं करू शकणार असतो की तो सगळेच पॅटर्न, म्हणजे आता आपल्याला कसं आहे की स्टेट बोर्डचा पण अभ्यास करावा लागतो, NCERTचा करावा लागतो, CET, JEEच्या परत 2 एक्झाम, मेन्स आणि एक्झाम, मेन्स आणि ॲडव्हान्स अशा 2 एक्झामचा अभ्यास त्याला करावा लागतो. त्यामुळे ती शक्यता तशी मेन्सपर्यंत मुलं जनरली जातात, अगदी 95 पर्सेंटाईलपर्यंतसुद्धा 11वी 12वीसोबतच JEEची तयारी करून, CETची तयारी करून, बोर्डाची हे सगळं करत करत त्या टप्प्यापर्यंत 95 पर्सेंटाईलपर्यंतसुद्धा जातात. परंतु जेव्हा ते ॲडव्हान्समध्ये सिलेक्ट होतात त्याच्यानंतर मग बरेच मुलं ॲडव्हान्सचे सिलेक्ट होऊनही एक्झाम देत नाहीत किंवा मग एक्झाम दिली तर ॲडव्हान्स एक्झाममध्ये त्यांना खूप चांगला स्कोर येत नाही, फार चांगले मार्क पडत नाहीत आणि मग ते IITला लागत नाहीत. हा एक पर्याय म्हणजे हा एक ग्रुप त्या ठिकाणी आहे. मग अशा मुलांनी नेमकं काय करायला पाहिजे, तर त्यासाठी मी एक की पर्टिक्युलरली एखाद्या मुलाचं एम समजा IITलाच जायचं आहे असं जर असेल तर त्या मुलांनी एखादं वर्ष त्याच्यासाठी दिलं पाहिजे. जसं की आता मेडिकलचे मुलं 2-2 4-4 वर्ष रिपीट करतात, MBBSलाच जायचं आहे या एकाच गोष्टीसाठी ते त्यांचे 2-2 4-4 वर्ष घालवतात. तर त्या केसमध्ये जर समजा एखाद्या मुलाला IITमधूनच प्रवेश घ्यायचा आहे आणि तर त्या मुलांनी मात्र निश्चितपणे एखादं वर्ष देण्याची तयारी ठेवली पाहिजे. कारण की आपण जेव्हा बघतो की IITला जे मुलं लागतात त्याच्यामध्ये 80% मुलांचं प्रमाण हे रिपीटर मुलांचं आहे आणि 20% फ्रेश मुलांचं आहे.
तर त्या केसमध्ये आपण मात्र एखाद्या वर्षी द्यायची तयारी ठेवली पाहिजे. मग त्यावेळेला काय करायचं की 11वी 12वी 2 वर्षात व्यवस्थित करून त्याच्यामध्ये जवळपास 75च्या वरती ॲग्रिगेट मिळवून ठेवायचं पर्सेंटेज, CETची एक्झामचा स्कोअर तयार करून ठेवायचा, JEEची एक्झाम पण द्यायची मेन्सची, पण जेव्हा पुढच्या ॲडव्हान्सची तयारी करायची त्यावेळेला पूर्ण वर्षभर मेन आणि ॲडव्हान्सची सायमल्टेनियसली, फक्त त्यावेळेला दुसरं काहीच नाही करायचं, ते मेन्स आणि ॲडव्हान्सची तयारी करायची आणि मग त्या ठिकाणी IITला प्रवेश मिळायचा प्रयत्न करायचा. तर हा पर्याय सगळ्यात चांगला या ठिकाणी मला वाटतो. ठीक आहे.